त्या छावा पिक्चर मध्ये ज्यांनी षडयंत्र केलं त्याचा 1-2 मिनिटाचा सीन आणि माता सोयराबाई यांना असं दाखवलं की ते विलन आहेत, खलनायक आहेत. म्हणजे मुस्लिमांचा द्वेष झाला, आंबेडकरी समाजाचा द्वेष झाला, आता छत्रपती घराण्याचा सुद्धा द्वेष करताय तुम्ही. आम्ही छत्रपती संभाजी महाराजांना नाही ऐकणार, आम्ही राम गणेश गडकरी, आम्ही सावरकर, आम्ही ते डॉक्टर शुभा साठे नागपूरच्या, त्यांचं ऐकणार. आणि हे प्रेम तुम्ही पाहता की माझ्या मुस्लिम माता आतमध्ये बसून शिवाजी महाराजांचे विचार ऐकताय, जयंतीला उपस्थित आहे. बांधवांनो, आज ही तुमची जबाबदारी आहे. खरे शिवाजी महाराज जर आम्हाला या समाजाला नाही कळले तर महाराष्ट्राचं भविष्य काय आहे? आणि आज जे लोक त्या छावा पिक्चर मध्ये ज्यांनी षडयंत्र केलं त्याचा 1-2 मिनिटाचा सीन आणि माता सोयराबाई यांना असं दाखवलं की ते विलन आहेत, खलनायक आहेत. म्हणजे मुस्लिमांचा द्वेष झाला, आंबेडकरी समाजाचा द्वेष झाला, आता छत्रपती घराण्याचा सुद्धा द्वेष करताय तुम्ही. काल काही आमच्या मराठा नेत्यांनी गोळवलकर गुरुजीला अभिवादन केलं. अरे थोडा तरी विचार करा, बंच ऑफ थॉट मध्ये तो गोळवलकर म्हणतो छत्रपती संभाजी महाराज हा व्यसनी आहे, छत्रपती संभाजी महाराज स्त्री लंपट आहे. हा संभाजी महाराजचा अपमान सहन करता आमदारकी खासदारकीसाठी. आम्ही छत्रपती संभाजी महाराजांना नाही ऐकणार, आम्ही राम गणेश गडकरी, आम्ही सावरकर, आम्ही ते डॉक्टर शुभा साठे नागपूरच्या, त्यांचं ऐकणार. छावा पिक्चर त्याची फार जाहिरात चालू आहे. त्या छावावर चळवळीतल्या लोकांनी 2 ऑब्जेक्शन घेतले. राजमाता सोयराबाई यांना जे त्यांनी खलनायक दाखवलं याचा संदर्भ चुकीचा आहे, जाणीवपूर्वक दाखवलं. जे एक पुरावा आहे त्या पुराव्यामध्ये जो पॉंडिचेरीचा गव्हर्नर आहे मार्टिन फ्रान्सिस, त्याच्या डायरीमध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की शिवाजी महाराजांना त्यांच्या ब्राह्मण सर कारकुनांनी पकडून दिले. हा पुरावा 1800चा नाही, पकडून दिल्यानंतर लगेच दुसऱ्या महिन्याचा आहे. आता मी या वेळ कमी आहे, फक्त यासाठी सांगतोय की जाणीवपूर्वक तुम्ही मुस्लिमांचा द्वेष केला, तुम्ही आमच्या आंबेडकरी समाजाचा द्वेष केला, पण माझ्या मराठा बहुजन बांधवांनो तुम्ही विचार करा, ज्याचं ऐकून तुम्ही मुस्लिमांचा द्वेष केला, आंबेडकरी समाजाचा द्वेष केला, आज ते तुम्हाला राजमाता सोयराबाई यांचा द्वेष करायला लावत आहे. अरे तुम्ही आपल्या पूर्वजांचा इतिहास बघा, छत्रपती संभाजी महाराजांना विचारा, छत्रपती संभाजी महाराज सांगतील तुम्हाला की ते माता सोयराबाई यांचा किती आदर करायचे. छत्रपती संभाजी महाराज चरित्र, वासी बेंद्रे, पान नंबर 221 वर छत्रपती संभाजी महाराज म्हणतात, माता सोयराबाई ही स्फटिकाप्रमाणे निर्मळ आहे. मला सांगा, स्वतः छत्रपती संभाजी महाराज म्हणतात की माता सोयराबाई ही स्फटिकाप्रमाणे निर्मळ आहे आणि तुम्ही आम्हाला सांगता की छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याच्या कटामध्ये माता सोयराबाई होते. आम्ही कोणाचं ऐकणार? आम्ही छत्रपती संभाजी महाराजांना नाही ऐकणार. आम्ही राम गणेश गडकरी, आम्ही सावरकर, आम्ही ते डॉक्टर शुभा साठे नागपूरच्या, त्यांचं ऐकणार. आपण हा विचार करावा बांधवांनो. फक्त छावा पिक्चर मधला एक सीन तुम्हाला सांगतोय. औरंगजेबाच्या आधिपत्यात असलेल्या बुरहानपूरवर जेव्हा छत्रपती संभाजी महाराज आक्रमण करतात तेव्हा मोगलांचे शत्रू आणि मराठा सैनिक एक दुसऱ्या विरुद्ध संघर्ष करत आहे, तलवारीनं रक्त सांडत आहे. आणि तेव्हा ते चित्र पाहतो तर एक 4 वर्षाचा मुस्लिम मुलगा, त्याच्या डोक्यावर हिरवी पगडी आहे, तो रडत असतो, त्याच्या मुखातून शब्द निघतात, अम्मी अम्मी अम्मी. हे शब्द कानावर पडतात छत्रपती संभाजी महाराजांचे. ते पाहतात आवाज कुठून येते. एक लहान मुलगा, मुसलमान मुलगा, 4 वर्षाचा, डोक्यावर हिरवी टोपी आहे, आपल्या आईला बोलवतोय. भावुक होतात, त्याच्या जवळ जातात, मोगलांचे शत्रू अंगावर येतात, त्यांना ते तलवारीने परतावून लावतात. त्या मुलाला त्रास होऊ नये म्हणून आपल्या ढालीने त्या मुलाला कवच देतात, मुलाला घेऊन छातीला लावतात आणि बघतात जवळपास कोणी आहे का या मुलाला शोधणारी महिला. त्यांना एक महिला दिसती, मुस्लिम महिला, ती म्हणती मेरे बच्चे को बचाओ, मेरे बच्चे को बचाओ, मेरे बच्चे को बचाओ. संभाजी महाराज बघतात, त्या लहान मुलाला त्या मातेला घेऊन जाऊन देतात. मोगलाचे सैनिक संभाजी महाराजच्या अंगावर तलवार घेऊन येतात. संभाजी महाराज ढालीनं ते वार हिटावून लावतात आणि त्या मुलाला त्या मातेकडे देतात. इथं संपत नाही. संभाजी महाराज त्या मातेला पाहतात, ती माता या लहान मुलाला कवटाळते, प्रेम करते. संभाजी महाराज विसरून जातात ते युद्धामध्ये आहेत, ते फक्त आईचं मुलाचं प्रेम पाहतात. का? कारण संभाजी महाराज अनाथ होते, आईचं प्रेम नाही भेटलं त्यांना. त्यांनी नाही पाहिलं आपल्या आईला, ते ओळखू शकत नव्हते आई कशी आहे. अरे तो संभाजी ज्यानं अवघं 30 वर्षाचं जीवन जगलं, 2 वर्षाचा असताना अनाथ झाली, आई सोडून गेली.
तो संभाजी मोगलांना औरंगजेबाला जेव्हा आक्रमण करतो तर 4 वर्षाचा मुलगा कोणाच्या तलवारीनं मृत्युमुखी पडू नये म्हणून युद्ध विसरतो, त्या मुलाला वाचवतो, त्या आईला देतो आणि स्वतः विसरून जातो की मी युद्धामध्ये आहे. तुम्ही त्या छत्रपती संभाजी महाराजांना मुस्लिमांचा शत्रू म्हणता. अरे ते मोगलांच्या राज्यातला मुस्लिम मुलगा होता 4 वर्षाचा, तो महाराष्ट्रातला मराठी मुसलमान नव्हता, तो मोगलातला त्यांच्या राज्यातला होता. तुम्ही मोहसिन शेखला मारलं, तुम्ही नुरुल हसनला मारलं आणि तुम्ही घोषणा शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या देता. तुम्ही काय समजून घेणार छत्रपती संभाजी महाराजांना? त्या छत्रपती संभाजी महाराजांची आजही बदनामी केली जाते. काल काही आमच्या मराठा नेत्यांनी गोळवलकर गुरुजीला अभिवादन केलं. अरे थोडा तरी विचार करा, बंच ऑफ थॉट मध्ये तो गोळवलकर म्हणतो छत्रपती संभाजी महाराज हा व्यसनी आहे, छत्रपती संभाजी महाराज स्त्री लंपट आहे. हा संभाजी महाराजचा अपमान सहन करता आमदारकी खासदारकीसाठी एक मुसलमान दाखवा ज्यानं आपल्या वाणीतून आपल्या लेखणीतून शिवाजी महाराज संभाजी महाराजचा अपमान केला असेल. कारण आमच्या रक्तात गद्दारी नाही आहे. इतिहासाचा अभ्यास नव्हता, कोणी बोललं नाही, पण आजही शिवाजी महाराजाबद्दल आमच्या मनात आदर आणि प्रेम आहे. आणि हे प्रेम तुम्ही पाहता की माझ्या मुस्लिम माता आतमध्ये बसून शिवाजी महाराजांचे विचार ऐकताय, जयंतीला उपस्थित आहे. बांधवांनो, आज ही तुमची जबाबदारी आहे. खरे शिवाजी महाराज जर आम्हाला या समाजाला नाही कळले तर महाराष्ट्राचं भविष्य काय आहे? आणि आज जे लोक त्या छावा पिक्चर मध्ये ज्यांनी षडयंत्र केलं त्याचा 1-2 मिनिटाचा सीन आणि माता सोयराबाई यांना असं दाखवलं की ते विलन आहेत, खलनायक आहेत, म्हणजे मुस्लिमांचा द्वेष झाला, आंबेडकरी समाजाचा द्वेष झाला, आता छत्रपती घराण्याचा सुद्धा द्वेष करताय तुम्ही. बांधवांना हा विचार केला पाहिजे. भविष्यात कधी आपली पुन्हा भेट होईल, बाकीचे विषय तुम्हाला पुन्हा सांगू. आज गरज शिवाजी महाराजांच्या विचारांची आहे. सर्व जाती धर्माला जोडून माँसाहेब जिजाऊन हटकर, धनगर, कोळी, माळी, चांभार, कुंभार, बौद्ध, मुस्लिम, मराठा यांना एकत्र केलं, त्यांच्यात प्रेम आणि बंधुत्व निर्माण केलं आणि मानव सेवेसाठी आदर्श असा स्वराज्य निर्माण केला. तसा महाराष्ट्र आपल्याला निर्माण करायचा आहे बांधवांनो.
अगर खामोश रहता हूं तो गैरत मार डालेगी, अगर खामोश रहता हूं तो गैरत मार डालेगी, अगर सच बोल दूंगा तो हुकूमत मार डालेगी. बहुत होशियार रहना है सभी हिंदू मुसलमान को, बहुत होशियार रहना है सभी हिंदू मुसलमान को, लड़ा कर वरना आपस में सियासत मार डालेगी, लड़ा कर वरना आपस में सियासत मार डालेगी. आणि मुस्लिमांच्या, महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजाच्या भावना माझ्या बहुजन समाजासोबत एका शेरमध्ये मी व्यक्त करतो. सब फूल यहाँ मुरझाते हैं, तू प्यार की शबनम पैदा कर. सब फूल यहाँ मुरझाते हैं, तू प्यार की शबनम पैदा कर. दो टूटे दिलों को एक कर दे, ऐसा कोई मरहम पैदा कर. इस मुल्क में अब गंगा जमनी तहजीब बचाने की खातिर, इस मुल्क में अब गंगा जमनी तहजीब बचाने की खातिर, ऐ मेरे खुदा एक और जरा छत्रपति शिवाजी महाराज पैदा कर. ऐ मेरे खुदा एक और जरा छत्रपति शिवाजी महाराज पैदा कर.